श्रीनगर समाज सेवा संघ, श्रीनगर वागळे इस्टेट, ठाणे यांच्या वतीने आयोजित गणेशोत्सवाचे हे 39वे वर्ष आहे. या मंडळाची स्थापना 1987 साली झाली असून श्रीनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ श्रीनगरचा महाराजा हे गणेशोत्सव मंडळ दरवर्षी असे वैविध्यपूर्ण देखावे साकारत आहे. यावर्षी मंडळाने संत गोरा कुंभार यांच्या जीवनावर आधारित चलचित्र देखावा साकारला आहे. यातून संत गोरा कुंभाराची पंढरीच्या पांडुरंगाप्रती असलेली श्रद्धा व भक्ती यांचे दर्शन घडवले आहे. काल या गणेशोत्सवादरम्यान श्री सत्यनारायण महापूजा व तीर्थप्रसादाचे आयोजन करण्यात आलं होतं. सदर उत्सवाला भेट देण्यासाठी सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी, भावनिक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंडळाचे आधारस्तंभ उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे एकनाथ शिंदे, मंडळाचे प्रेरणास्थान ठाणे महानगरपालिकेचे ज्येष्ठ माजी नगरसेवक, शिवसेना ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे हे आहेत. तसेच मावीस ग्रुपचे अध्यक्ष विनोद शिंदे, ठाणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक शैलेश शिंदे, श्रीनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष सुमुख राजन कांबळी, बिनर बिंद्रा, विनय विचारे, निलेश देशमाने, बाळा विनकरे, हरेश पाटील, शरण खन्ना, नरेश शिंदे, इतर पदाधिकारी, मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनी यांचं विशेष सहकार्य लाभते. सदर उत्सवाविषयी ठाणे महानगरपालिकेचे ज्येष्ठ माजी नगरसेवक, शिवसेना ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे.
श्रीनगर समाज सेवा संघ पुरस्कृत श्रीनगर गणेशोत्सव मंडळ याची स्थापना श्रीनगरची निर्मिती होत असताना झाली. आज जवळजवळ 39 वर्ष या मंडळाला झालेली आहेत. हे श्रीनगर स्थापन होत असल्यापासून लोकांना असलेल्या प्रत्येक अडीअडचणी आणि सुखदुःखामध्ये मंडळाचे कार्यकर्ते या ठिकाणी सतत कार्यरत आहेत. मधल्या करोनाच्या काळामध्ये देखील जी आपत्ती या देशाच्या नागरिकांवर आली होती आपल्या, त्यावेळेला मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी प्रत्येक नागरिकाच्या मागे सक्षमतेने, मग ती वैद्यकीय मदत असू दे, आर्थिक मदत असू दे किंवा त्यांना खाण्यापिण्याची व्यवस्था असू दे, या सर्व मागे ते सतत कार्यरत होते. आज त्यानिमित्ताने मंडळाच्या आज गणपती बाप्पाचा आशीर्वाद या श्रीनगरवर आहे, वागळे इस्टेटवर आहे. नवसाला पावणारा बाप्पा म्हणून बाप्पाची एक ओळख आहे. आगमनाधीश म्हणून संपूर्ण ठाण्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये पहिला आगमन या बाप्पाचं धूमधडाक्यामध्ये आनंदात वाजंत्र्याच्या ढोलाच्या ताशावर या ठिकाणी होत असतं. आणि अशा या बाप्पाच्या समोर लहान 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 नागरिक मोठ्या मोठ्या पदावर, उच्च पदावर गेले आहेत. ते या ठिकाणी नवस मागतात, तो पूर्ण होतो. आज त्याची जाणीव ठेवून ते आरतीला, दर्शनाला या ठिकाणी सहकुटुंब सहपरिवार येतो. कुठल्या प्रमाणात आमंत्रण न जाता देखील दर दिवसाला 15-15, 20-20 हजार लोक या ठिकाणी दर्शन घेत असतात बाप्पाचं. आणि मी स्वतः आजच्या स्थितीमध्ये या ठिकाणी आहे तो बाप्पाच्या आशीर्वादाने आहे. गणपती बाप्पा. या ठिकाणी 39 वर्ष झाली आहेत. मला सांगायला आवडेल की फार पूर्वी गणपती बाप्पा हे एक देखावाच्या माध्यमातून एक निरोप, एक संदेश, एक मेसेज देऊन समाजाला प्रबोधन करण्याचं काम या ठिकाणी मंडळाच्या माध्यमातून होत असे आणि तेच काम या ठिकाणी पुढे आम्ही चालू ठेवलेलं आहे. मध्ये अनेक ठिकाणी हे जे देखावे ते बंद झाले, मला वाटतं सर्वच ठिकाणी बंद झाले. परंतु मला आठवतं एकदा स्वर्गीय आनंद दिघे साहेब या ठिकाणी आले होते आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की एवढे मोठे मोठे गणपती, एवढे एवढे नवीन नवीन हे करतात, तुम्ही मात्र हे जे चलचित्र करता हे ॲक्च्युली जे लोकमान्य टिळकांना अपेक्षित असलेल्या गणपती बाप्पाचा लोकांच्या मध्ये जागरूकता आणायचे त्याचं काम तुम्ही करतात, हे आयुष्यात बंद करू नका. आज त्यांची आठवण म्हणून, स्वर्गीय आनंद दिघे साहेबांची आठवण म्हणून आम्ही सतत चालू ठेवलेलं आहे. यावर्षी गोरा कुंभार आज यांचा इतिहास या ठिकाणी आम्ही दाखवतो आहे आणि पंढरपूर बाप्पाच्या आशीर्वादाने त्या मुलाला पुन्हा पुनर्जीवित केलं जातं. आणि बाप्पाचा असा आशीर्वाद असतो. एक या भागातील, भारतातील लोक बाप्पाच्या भावना आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून दर्शन घेऊन आज आपलं आयुष्य जगतात आहेत. अशा प्रकारचा हा देखावा या ठिकाणी आहे. आणि त्यानंतर देखील मागच्या वर्षी देखील एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री त्यांनी देखील दुजारा दिला की हे देखाव्याचं जे मंडळ आहे हे एकमेव राहिलेलं मंडळ आहे, इतिहास जपणारं मंडळ आहे, हे सतत चालू ठेवा. त्याच्यामुळे आम्ही हा देखावा कधी बंद करणार नाही, असा मानस या ठिकाणी मंडळाचे लोक.